नमस्कार मित्रांनो, साई मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. premachi gosht ह्या मालिकेच्या येणाऱ्या 1 सप्टेंबरच्या नवीन भागामध्ये आपल्यासमोर सावनी आणि ही मुक्ता दोघींमध्ये मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये नेमकं काय घडणार आहे हे सर्व ह्या व्हिडिओमधून आपल्याला ऐकायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे आणि त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की बघा. आता मित्रांनो, इकडे घरामध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम छान सुरू झालेला असतो. सर्व बायका छान तयार होऊन आलेले असतात. मुक्ता आणि सावनीसुद्धा छान साड्या घालून तयार होतात. दोघींनी पण नऊवारी साडी घातलेली असते. आता दोघीही आता सर्वांसमोर या कार्यक्रमामध्ये मंगळागौर खेळत असतात आणि हीच मंगळागौर खेळत असताना दोघींमध्ये आता चांगलीच ढकलाढकली होते. आता मुक्ता ह्या सावनीला जोरामध्ये खाली ढकलून देते. सावनी खाली पडलेली बघून इंद्रा कोळीला तर खूप आनंद होतो. इंद्रा कोळी आता सर्व बायकांसमोर बोलते की बघितलं ना कशी खाली पडली तू आता. आता तेव्हा सावनीचा खूप अपमान होतो. सावनीला खूप गिल्टी वाटतं. आता ही सावनी खूप भडकते. सावनीला सुचत नाही की नेमकं काय करावं. सावनी लगेच आपल्याजवळ जे प्रॉपर्टीचे पेपर असतात ते प्रॉपर्टीचे पेपर या मुक्ताला दाखवते आणि बोलते की बघ अगं, जेवढी काही सर्व प्रॉपर्टी आहे ना ती सर्व सागरने या आदित्यच्या नावावर केलेली आहे. मग आता काय करशील तू, असे सावनी सर्वांसमोर या मुक्ताला बोलते. आता सावनीच्या हातामध्ये जे काही प्रॉपर्टीचे पेपर असतात ते पेपर सर्व काही ही मुक्ता आपल्या हातात घेते आणि ते पेपर आता रागामध्येच फाडते आणि सर्व त्या पेपरचे जे छोटे छोटेसे तुकडे होतात ते सर्व छोटे छोटे तुकडे ही मुक्ता या सावनीच्या तोंडावरच फेकते. जवळ सागरसुद्धा उभा असतो. सर्व बायका बघत असतात. इंद्राकोळीसुद्धा जवळ उभी असते. मुक्ताची आई पण असते. आता ही मुक्ता या सागरसमोर या सावनीला बोलते की तुमचा फक्त या प्रॉपर्टीवरच डोळा आहे. आदित्य हा फक्त प्रॉपर्टीच्या पेपरसाठी वापर करून घ्यायचा आदित्य आहे, असे पण आता ही मुक्ता या सावनीला सांगते. मुलांच्या बाबतीमध्ये सुद्धा इतकं खोटं वागायचं नसतं. आई ही जी काही आहे ना तू आदित्यची, ती फक्त कलंक नावाला आहे, असे पण आता ही मुक्ता या सावनीला बोलते. मुक्ताने ह्या सावनीचे प्रॉपर्टीचे पेपर फाडून तिच्या तोंडावर फेकले आहे आणि सर्व बायकांसमोर आता ह्या ची चांगली जिरवली आहे. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.